नवी मुंबईतील तुर्भे येथील ऑर्केस्ट्रा बार सुरू ठेवायचा असेल तर 2 लाख रुपये द्यावे लागतील अशी धमकी देत खंडणी मागितल्याप्रकरणी 2 जणांच्या विरोधात APMC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील एक पत्रकार असून दुसरी त्याची महिला साथीदार आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ हालचाल करीत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. संदीप रासकर आणि सोनाली दुनघव असे यातील अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. APMC police Thane हद्दीत हेवन 6 आणि MH 43 नावाचे ऑर्केस्ट्रा बार आहे. याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी दोन्ही आरोपी आले होते. त्यांनी हॉटेल व्यवस्थापनाशी संपर्क साधत तुमचा बारबाबत पोलीस ठाण्यात तक्रार न करण्यासाठी तसेच बार चालवायचाच असेल तर 2 लाखांचे खंडणीची मागणी केली. ही मागणी मान्य न झाल्यास पोलीस ठाण्यात वारंवार तक्रार देत हजारोंच्या संख्येने बारवर महिलांचा मोर्चा आणून बारवर हल्ला करत बार उद्ध्वस्त केला जाईल असे सांगत जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून तक्रार केली जाईल अशी धमकीही देण्यात आली. त्यामुळे हॉटेल प्रशासनाने तडजोड करीत 2 ऐवजी 1 लाखांची खंडणी देण्याचे ठरले. यापैकी 25,000 रुपये बळजबरीने घेत तेथून निघून गेले. याबाबत APMC police ठाण्यात आरोपींच्या विरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीची शहानिशा करीत पोलिसांनी आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद केला आणि तात्काळ हालचाल करीत पुणे येथील रहिवासी असलेला कथित पत्रकार संदीप याला अटक केली आहे. त्याने घेतलेले 25 पैकी 18,000 रुपये जप्त करण्यात आले आहेत.
आणण्याचा उद्देश असा होता की तुम्ही बेकायदेशीरपणे हॉटेल चालवता, परंतु आपलं हॉटेलचा टायमाच्या आधीच आम्ही त्या ठिकाणी हॉटेल बंद करून घरी गेलो असता त्यांनी त्या ठिकाणी शिरकाव केला. आम्ही या ठिकाणी नसताना त्यांनी हॉटेलच्या आतमध्ये येऊन नाहक त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी तिथं असणारे छोटू स्टाफ या लोकांना केला होता. परंतु खऱ्या अर्थाने पाहिलं तर आम्ही त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो. वेळेच्या आधीच आम्ही हॉटेल बंद करून त्या ठिकाणी घरी गेलो होतो. कायदेशीरपणे आम्ही हॉटेल चालवतो आणि असे हे बोगस पत्रकार जे नवी मुंबई सोडून इतर भागातून, पुण्यातून या आणि ठिकाणी भागातून त्या ठिकाणी येऊन ह्या हॉटेल व्यावसायिकांना त्रास द्यायचं काम कायमस्वरूपी करत असतात. परवा रात्री काही महिला अचानकपणे हॉटेलच्या आतमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर महिलांच्या माध्यमातून एक इसम आम्हाला कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर आमच्याकडे त्यांनी हॉटेलला त्रास न देण्याचा किंवा हॉटेलला कुठल्याच प्रकारचा आंदोलन न करण्यासाठी त्यांनी 2 लाखाची मागणी केली. त्या बदल्यामध्ये आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं असता त्यांची तडजोड करून 1 लाख रुपयाची तडजोड आम्ही त्या ठिकाणी करण्याचा मानस ठेवला. त्यानंतर पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर 25,000 रुपये त्या दिवशी रात्री नगद ते लोक घेऊन गेले आणि 75,000 रुपये घेण्यासाठी ज्यावेळी त्या ठिकाणी हॉटेलमध्ये आले त्यावेळी पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. त्यांच्याबरोबर 4 महिला आणि एक पुरुष जो आमच्याशी कॉन्टॅक्ट करत होता, असे 5 जण, ते 4-5 जण होते.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई.